सावंतवाडी तालुक्यातील तळवडे येथील पलीकडची खेरवाडीतील परब परिवाराकडून सामाजिक संदेश देणारा देखावा घरगुती गणरायासमोर साकारण्यात आला आहे. कान टोचणारा अन डोळ्यात अंजन घालणारा हा देखावा आहे. महिलांवरील अत्याचार, भ्रष्टाचार यावर भाष्य करणारा अन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे दाखले देणारा हा देखावा आहे. विशेष म्हणजे मालवण राजकोट येथील दुर्घटनेनंतर स्वतः छत्रपती शिवरायच या देखाव्यातून बोलले आहेत. तळवडे पलीकडची खेरवाडीतील पप्पू परब, नागेश परब व परब परिवाराकडून हा देखावा साकारला आहे. यात महिलांवरील अत्याचारावर भाष्य केलं आहे. कोलकाता येथील बहिणीने जीव गमावला, त्यामुळे महिलांना केवळ रील न काढता सक्षम व्हा, आत्मसंरक्षण करा, नराधमांना जिवंत काढा, ज्युदो, कराटे, लाठीकाठी शिकून रणरागिणी बना, कारण आता हे छत्रपती शिवरायांचे स्वराज्य राहिले नाही, असा संदेश यातून देण्यात आला आहे. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
आमच्या विचारांनी आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला हर हर.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हर हर.
परब परिवाराकडून सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मुलींनो, आता वेळ रील्स बघण्यात घालवू नका, तर उठा आणि आत्मरक्षण शिका. कोलकात्यातील बहिणीने आपला जीव गमावला, पण जर तुमच्या वाटेला असा नराधम आला तर त्याला जिवंत गाडा. जुडो, कराटे, लाठीकाठी शिका, रणरागिणी बना. कारण आता हे माझ्या राजाचं स्वराज्य राहिलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही. आया बहिणींवर तलवारी उगारणं आमचा धर्म नाही.
हरामखोर, स्वराज्यातल्या स्त्रीशी बदअमल केलास, याची सजा एकच नेताजी.
राजा, माफी असावी, पण आज गडावर समारंभ.
समारंभानंतर. आधी स्वराज्य. या गुन्हेगाराचा एक हात आणि एक पाय तातडीनं कलम करा. राजा, राजा, माफी द्या राजा, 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 माफी द्या.
काय झालं हिरोजी? एवढे अस्वस्थ का?
काय नाही राज, खेळ मांडलाय समद्यांनी.
कोणता खेळ हिरोजी? आम्हाला समजले नाही.
ह्योच राज, तुमच्या नावाखाली सामान्य जनतेची लूट केली जाते. तुमच्या नावाखाली काळा बाजार सुरू केलाय राज. राजा, यासाठी केला होता का स्वराज्य स्थापनेचा अट्टहास? राजा, एकीकडे तुमच्या नावाखाली राजकारण करायचं आणि दुसरीकडे तुमच्या कामातच भ्रष्टाचार करायचा. राजा, आज तुमचं स्मारक पडताना पाहिलं आणि काळजाचं तुकडं तुकडं झालं. आणि एकच विचार मनात उभा राहिला, विचार कोण स्मारक बांधणाऱ्या लोकांसाठी केला होता का स्वराज्य स्थापनेचा अट्टहास?
होय, मान्य आहे हिरोजी. स्वराज्य विचार पेलण्यास म्हणजे त्राण असावे लागतात.
मी शिवाजी, शिवाजी शहाजी भोसले, या भूमीचा चक्रवर्ती सम्राट. आम्हाला या भूमीत विलीन होऊन आज 400 वर्षे झाली, तरी आदर्श शोधायची वेळ आल्यावर तुम्हाला 400 वर्षे मागे जाऊन आमच्यापर्यंत का यावे लागते? तो आदर्श तुमच्यात नाहीच आहे का? कसा असेल? तुमच्या रक्तातच भेसळ झाली आणि तो आदर्श विकला गेला अवघ्या काही स्वार्थात. म्हणून आम्ही काल वाऱ्याच्या एका तडाख्यात पडलो. पडलो त्या राज्यात जिथे आम्ही जन्माला आलो, लढलो, घडलो. कीव येते मला तुमची, तुमच्या फुटकळ विचारांची. आणि खबरदार याला स्वराज्य म्हणाल तर. हे स्वराज्य नाही, दिल्लीचं तख्त राखणार स्वराज्य आहे आमचं. हुजरेगिरी करणार नाही. राज्याला दिशा देणारं स्वराज्य आहे आमचं. क्षुल्लक स्वार्थासाठी राज्याला विकणार नाही. बळीराजाला सोन्याचा नांगर देणारं स्वराज्य आहे आमचं. त्याला फाशीचा दोर देणार नाही. सर्वसामान्य जनतेला करमुक्त करणारं स्वराज्य आहे आमचं. त्याच करातून भ्रष्टाचार करून स्वतःचे इमले बांधणार नाही.
अरे, 18 पगड जाती जमातींना व 12 बलुतेदार व सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चालणारं असं स्वराज्य आहे आमचं. 400 वर्षे आमचे विचार घेऊन उभे राहिलेले किल्ले म्हणजे स्वराज्य आहे आमचं. त्यांचं संवर्धन तर सोडाच, तुम्हाला साधे रस्तेही बांधता आले नाहीत. स्त्रीला मान देणारं स्वराज्य आहे आमचं. तिचा पदर खेचणारं नाही. आणि ज्याने ती हिंमत दाखवली त्याचा पुरुषार्थ ठेचला आम्ही. चामडी सोलून देहाचा चौरंग केला, त्याचं तुम्ही काय केलं बोला? इतकं थंड रक्त मराठ्यांचं असूच शकत नाही. हेच करायचंय तर आमचं नाव लावणं बंद करा. ते बॅनर, ते झेंडे फाडून टाका. तिथे पडलो तरी इथे जिवंत आहोत आम्ही. आमच्या विचारांना
सांगायचं म्हणजे एवढंच की सध्या न्यूज आणि TV चॅनल्सवरती जे महिलांवरती अत्याचारवरचे न्यूज दाखवले जात आहेत आणि बलात्काराचे जे काही प्रकार घडत आहेत देशभरात, त्यामुळे डोक्यात एक तीव्र सणक जाते आणि त्या सणकीतून निघालेला हा देखावा आहे. त्याच्यामुळे महिलांवरती अत्याचार झालेले कमी झाले पाहिजेत आणि महिलांना आमचा संदेश आहे की आता हे आमच्या राजांचं स्वराज्य राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कोणाबरोबर कोणावरती अवलंबून राहण्यापेक्षा आत्मरक्षण शिका, रील्स बघण्यात वेळ घालवू नका आणि जुडो, कराटे, लाठीकाठी जे आदल्या काळी आपल्याला शिकवले जात होते ते प्रकार शिका. कारण जे स्वराज्य निर्माण केलं राजांनी, तिथे आज राजांचे पुतळे पडले जात आहेत. म्हणजे एक निर्लज्ज म्हणजे लज्जास्पद गोष्ट घडते आणि आपण ते बघत राहतो आहे. त्यामुळे आम्हाला आता एवढाच संदेश द्यायचा आहे की सर्वांनी परत एकदा विचार करण्याची गरज आहे आणि जे आपल्याला राजांनी शिकवलं ते स्वराज्य परत निर्माण करण्याची आपल्याला गरज आहे. सरकारला आणि शिवप्रेमींना एवढाच संदेश आहे की ज्या महाराजांच्या नावावरती आपण आपलं जे काय राजकारण आहे ते महाराजांच्या नावाच्या मागे पुढेच फिरत राहतं आणि जर त्या महाराजांचा पुतळासुद्धा आपल्याला नीट उभा करता आला नाही आणि तो सांभाळता आला नाही, तर ह्या राजकारण्यांना महाराजांचं नाव वापरण्याचा काही हक्क नाही.
आणि जे आता 400-400 वर्ष आपल्याकडे <clears throat> जे
खर्च करून केलेला पुतळा हा असा सहजासहजी कसा काय पडू शकतो? आणि तो सुद्धा शिवाजी महाराजांचा, म्हणजे ज्यांचा अभिमान आम्ही पूर्ण जगभरात गाजवतो आणि ज्यांचं नाव आम्ही एवढं अदबीनं आणि मानाने घेतो, त्यांचा पुतळा असा काय पडू शकतो? तोच मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे मला सरकारला आणि सगळ्यांनाच ही विनंती आहे की महाराजांच्या कोणत्याही गोष्टीबद्दल दिरंगाई बाळगू नका आणि जे महाराजांनी शिकवलं, जे महाराजांनी उभं केलं, ते स्वराज्य घेऊन परत एकदा नवीन राष्ट्र बनवूया.